हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथं मी तुम्हाला लोखंडी तव्यावर डोसे कसे बनवायचे ते सांगते. तर त्यासाठी मी 2 कप तांदूळ रेशनचे आणि 1 कप उडद डाळ स्वच्छ निवडून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि भरपूर पाणी घालून भिजत ठेवलं. त्यानंतर अर्धा कप शाबू तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून भिजायला घातलं. त्यावरसुद्धा 1-1.5 इंच पाणी राहील इतपत पाणी ठेवून झाकून ठेवायचं. हे आपल्याला दिवसभर भिजवून घ्यायचं. सकाळी 7-8 वाजता तुम्ही हे भिजत घालू शकता आणि त्यानंतर मग हे संध्याकाळी आपल्याला वाटून एका स्टीलच्या डब्यात झाकण लावून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे लोखंडी तव्यावर आपलं एक वाटी मोठी एक वाटी शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे छान असे खरपूस भाजायचे आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर जे काही पीठ मी वाटून ठेवलं होतं तो डब्बा तुम्ही बघू शकता. असा मोठा डबा, त्यात पीठ भिजत ठेवायचं आणि छान फर्मेट होतं. आता थंडी कमी झालेली आहे त्यामुळे पीठ चांगलं आंबलं गेलं होतं. मग आता त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग तव्याला आपलं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेलाने ग्रीस करून घ्यायचा तवा व्यवस्थित असा. आणि नॉर्मल असा गरम पाहिजे, म्हणजे तवा गरम करून घ्यायचा आणि गॅस असेल तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला डोसे बनवायचे असतात. तर बघू शकता सुरुवातीला छान होतात डोसे, परंतु थोडेसे तव्याला चिकटतात, कारण तवा डोशासाठी तयार व्हायला थोडासा वेळ जातो. एक 3 ते 4 डोसे आपले जरा असे चिकटतात, थोडंसं आपल्याला डोसे काढायलासुद्धा प्रॉब्लेम येतो. पण एकदा का डोसे चांगले व्हायला लागले की वेळ नाही लागत, पटपट पटपट डोसे निघतात, छान असे व्यवस्थित असे निघतात. तर याच पिठापासून तुम्ही तुम्हाला हवे तसे म्हणजे एकदम क्रिस्पी डोसे नाही का, पूर्ण क्रिस्पी पण बनवू शकता. एकदम पातळ पसरवून घ्यायचे, पण मला आणि आमच्या घरच्यांना असेच डोसे आवडतात, एकदम स्पॉन्जी असे मऊसूत. त्या डोशांबरोबर तुम्ही पिवळा बटाटा म्हणजे पिवळ्या बटाट्याची भाजी, जसं की पिवळ्या बटाट्याचं भरीत, बटाट्याचं भरीत म्हणू शकता, तर ते पण खूप छान लागतं. आणि शेंगदाण्याची चटणी, तर शेंगदाण्याची चटणी मी पहिल्यांदाच अशी म्हणजे थोडीशी वेगळी बनवली. मी टोमॅटो कधीच वापरत नाही चटणीसाठी, पण मी आज घातलं आणि इतकी छान झाली, काय सांगू, खरंच खूप छान झाली होती. आणि भरपूर कोथिंबीर घालायची, आल्याचा तुकडा घालायचा आणि 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या. शेंगदाणे मात्र मी भाजून घेते, कारण त्याच्यामुळे अजून छान चव येते.
तर इथं बघू शकता आता डोसे आपले छान निघत आहेत, अजिबात वेळ नाही लागत. चिकटायचे कमी झालेत तव्याला. तवा आपला परफेक्ट तयार झाला आहे डोसे बनवण्यासाठी. डोशाचाच तवा असावा असं काहीच नाही, एकदम व्यवस्थित असे लोखंडी तव्यावर डोसे होऊ शकतात. तुम्ही बघताय खूप मस्त होतात डोसे. बघू शकता तुम्हाला हवा तेवढा तुम्ही डोसा पसरवून घेऊ शकता, हवा तेवढा तुम्ही पातळ करू शकता, हवा तेवढा तुम्ही स्पॉन्जी जाडसर बनवू शकता. जसं आपल्याला हवा तसा आपण डोसा बनवू शकतो. बघू शकता. आणि जाळीसुद्धा खूपच म्हणजे अशी छान येते. पीठ पसरवल्याबरोबर जाळी पडायला सुरुवात होते. बघू शकता अतिशय सुंदर असे डोसे झालेले आहेत. सगळ्यात जास्त माझ्या आवडीचा जो काही नाश्त्याचा पदार्थ असेल तर हा डोसा आहे आणि शेंगदाण्याची चटणी. नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा ही माझी रेसिपी नक्कीच आवडेल. तर आपल्या इथं डोसे सगळे तयार आहेत, बघू शकता. काही पातळ बनवलेत, काही जाड बनवलेत, एकदम मौसूद लुसलुशीत असे. तर इकडं मी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे वाटून घेतले, त्याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या, टोमॅटो घातला एक, त्यानंतर आल्याचा तुकडा घातला आणि भरपूर कोथिंबीर घातली, पाणी घातलं आणि त्याची फाईन पेस्ट करून घेतली. पातेल्यात ओतून घेतलं. त्यानंतर त्याच्यात मिक्सरचं भांडं विसरून पाणी आपल्याला हवं तेवढं घालायचं. जेवढं तुम्हाला चटणी घट्ट हवी, पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता आपल्याला तडका द्यायचा आहे चटणीला, त्यासाठी मी छोट्या पॅनमध्ये तेल गरम केलं. तेल गरम झालं की नाही थोडीशी मोहरी टाकून चेक करायचं. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की 1 चमचा जिरं, मोहरीसुद्धा 1 चमचा घातली. त्यानंतर 1 चमचा उडद डाळ घालायची, 1 चमचा हरभऱ्याची डाळ घालायची. त्यानंतर मूठभर कढीपत्ता घालायचा आणि झाकण ठेवायचं, म्हणजे मग त्याचा जो काही धूर आहे तो सगळीकडे पसरणार नाही, आपली शेगडी पण स्वच्छ राहते. त्यासाठी झाकण ठेवायला विसरायचं नाही कधीच. त्यानंतर ज्या काही बेडगी मिरची आहे तर त्याचे मी 2-2 तुकडे करून ते घातले, कारण या मिरचीमुळे चटणीला एक छान असा स्वाद येतो, चटणी आपली खमंग तयार होते. तर कढीपत्तासुद्धा छान क्रिस्पी झाला आहे आणि खमंग तडका आपण या चटणीवर घालतोय.
खूप मस्त अशी, खूप टेस्टी अशी झालेली ही चटणी, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी. आता त्यामध्ये 1 चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं. चटणी आपली तयार आहे आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.